हिंदू धर्म खरंच हिंसक आहे का? नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण सद्य परिस्थितीवरील एका गंभीर मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. मुद्दा राजकीय असला तरी तो भारतीयांचा, हिंदू धर्माचा, आपल्या संस्कृतीचा अपमान करणारा आहे. राहुल गांधी यांच्यासारखा मोठी राजकीय परंपरा लाभलेला व्यक्ती जेव्हा संसदेमध्ये हिंदू धर्माला हिंसक म्हणून संबोधतो तेव्हा ही महाभयंकर बाब म्हटली पाहिजे. अर्थात आपला राजकारणाशी संबंध नाही, त्यामुळे आज या मुद्द्यावरील चर्चेसह राहुल गांधी यांच्या पत्रिकेचा देखील त्या दृष्टीने आपण अभ्यास करणार आहोत. एवढं भयंकर वक्तव्य त्यांनी का केलं असेल याची कारणं आपण त्यांच्या पत्रिकेतून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच माहिती आवडल्यास शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. राहुल गांधीसारख्या राजकीय व्यक्तीने, की ज्यांच्या चार पिढ्या आज राजकारणात आहे, अशा व्यक्तीने भारतीय संसदसारख्या पवित्र ठिकाणी एखादं अत्यंत नकारात्मक वाक्य बोलणं ही घटना म्हणावी तशी लहान म्हणता येणार नाही. अर्थात व्यक्ती बोलण्याच्या ओघात अनेक गोष्टी बोलून जातो, कळत नकळत चुकीची विधानं तोंडातून निघून जातात. हे जरी खरं असलं तरी राजकारणी लोक जेव्हा भाषण करतात, त्यातही जेव्हा त्यांना संसदेमध्ये बोलायचं असतं तेव्हा काय बोलायचं आहे, कोणता मुद्दा उचलायचा आहे हे त्यांचं आधीच ठरलेलं असतं. त्यानुसार राहुल गांधी यांनी हिंदू धर्माच्या बाबतीत जे विधान केलं ते जाणीवपूर्वक पूर्वतयारी करून केलेलं असेल तर त्यामागे त्यांची भूमिका नेमकी काय आहे ही बाब तपासायला हवी. आपण सामान्य लोक नेहमीच म्हणत असतो, राजकारणी लोक किंवा सेलिब्रिटी लोक प्रसिद्धीसाठी काहीही बरळतात, नको ते बोलून बसतात, मग त्यावर उलटसुलट चर्चा सुरू होते. मात्र खरं सांगायचं तर हे लोक काहीही बोलण्याएवढे मूर्ख नसतात. आपण काय बोलत आहोत त्याचा काय परिणाम होणार आहे हे त्यांना खूप चांगल्या प्रकारे माहिती असतं. कित्येक वेळेला अशी वक्तव्य जाणीवपूर्वक केली जातात आणि त्यातून एका वादाला तोंड फुटत असतं. आता राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे आपला हिंदू धर्म खरोखरच हिंसक आहे का? आपली महान संस्कृती हिंसेचं समर्थन करते का? हा समजून घेण्याचा भाग आहे. आता ज्या वेळेस धर्माचा विषय येतो तेव्हा त्याला हिंदू मुस्लिम असा रंग चढवला जातो. मात्र हा मुद्दा त्याच्यापेक्षा खूप मोठा आहे. आपला हिंदू धर्म किंवा पुरातन सनातनी धर्म खरोखरच हिंसक राहिला असता तर इथल्या लोकांनी इतकी भयंकर आक्रमणं सहन केली नसती.
आपल्या अखंड भारतावर जगभरातील अनेक संस्कृतीची आक्रमणं झाली आहेत. ते लोक केवळ आक्रमण करून लुटमार करून गेले नाहीत, तर इथला समृद्ध असा भूभाग त्यांना आवडला आणि प्रत्येकाने इथे राज्य देखील केलं. अगदी इंग्रज देखील त्यापैकी एक होते. त्यांनी भारतावर दीडशे वर्ष राज्य केलं. व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले, असं इंग्रजाच्या बाबतीत म्हटलं जातं. इथल्या मूळ रहिवाशांनी हे सर्व सहन केलं, कारण ते कधीच हिंसक नव्हते. उलट ते संवेदनशील आणि संविष्णू होते. आपल्या संस्कृतीने हिंसेचं समर्थन कधीही केलेलं नाही. किंबहुना ज्यांनी आपल्यावर आक्रमण केलीत, ज्यांनी अत्याचार केले, त्यांना देखील आपण आपल्या संस्कृतीमध्ये सामावून घेतलं. असं करणारा संपूर्ण विश्वातील आपला एकमेव देश असावा, कारण आपल्या देवी देवतांची, आपल्या साधू संतांची शिकवण देखील तीच राहिलेली आहे. वसुधैव कुटुंबकम, अर्थात हे संपूर्ण विश्व आपलं कुटुंब आहे, अशी शिकवण आपल्याला साधू संतांकडून मिळालेली आहे. तर असा हा धर्म हिंसक कसा असू शकतो? हिंदू धर्म जर हिंसक राहिला असता तर आतापर्यंत इथे इतकी वर्ष सुखासमाधानाने राहू शकले नसते, इथे इतकी प्रगती करू शकले नसते. हे सर्व जर आपल्यासारख्या सामान्यांना समजू शकतं तर राहुल गांधीसारख्या राजकारणी व्यक्तीला ते का समजू नये? आपल्या भारतीय संस्कृतीचा, धर्माचा अपमान करणारं विधान ते कसं करू शकतात, तेही भारतीय संसदेमध्ये? असं विधान करणं ही खूप मोठी चूक म्हणता येईल. अर्थात राजकारण आपला प्रांत नाही, त्यातलं मला काही कळत देखील नाही. मला कळते ती पत्रिका. त्यानुसार राहुल गांधी यांच्या पत्रिकाचा अभ्यास केला असता अनेक बाबी मला त्यात आढळून आल्या. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या पत्रिकेत राहू तृतीय स्थानात कुंभ राशीत विराजमान आहे आणि सध्या त्यांना राहूचीच महादशा सुरू आहे. राहूच्या महादशेत त्यांना आता शनीची अंतर्दशा सुरू आहे. पत्रिकेनुसार महादशानाथ आणि अंतर्दशानाथ हे दोन्ही अत्यंत महत्त्वाचे असतात. राहू तृतीय स्थानात कुंभेचा आणि कुंभ राशीचा स्वामी शनी हा तृतीयेच्या तृतीयेत त्यांच्या पत्रिकेत विराजमान आहे. म्हणजे भावात भावम नियमानुसार तो अत्यंत प्रबळ झालेला असून पंचम स्थानात नीचीचा आहे. नीचीचा ग्रह त्याचं नीचत्व दाखवल्याशिवाय राहत नाही. धनुरास असल्यामुळे या राशीला वाचास्थान, बोलण्याचं स्थान हे मुख्यतः शनीकडे असतं. त्यात शनीची अंतर्दशा आणि मूळ पत्रिकेत शनी नीचीचा असल्यामुळे ही भाषा किंवा असं अभद्र वक्तव्य राहुल यां गांधी यांच्याकडून बोलल्या गेलं. ही भाषा बोलत असताना आपण जिथे राहतो तो देश, त्याची परंपरा, संस्कृती, तिचं महत्त्व किंवा समृद्ध असा इतिहास कुठेतरी दुर्लक्षित झाला. हे सर्व भयंकर आहे, अत्यंत वाईट आहे. आपला कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. माझा संबंध माझ्या देशाशी आहे, देशातील संस्कृतीशी आहे. आपला देश ज्याने सदैव सर्व प्रकारच्या संस्कृतींना सामावून घेतलेला आहे, सर्व धर्मांना सामावून घेतलं. आलेल्या प्रत्येक व्यक्तीला, मग तो व्यापारी असेल, धार्मिक असेल, लूटमार करायला आलेला आक्रमणकारी असेल, अशा सर्वांना आपल्या संस्कृतीने, आपल्या धर्माने सामावून घेतलं. अशा धर्माबद्दल, अशा संस्कृतीबद्दल एवढं भयंकर विस्फोटक वाक्य बोलणं ही बाब कुठेतरी मनाला लागणारी आहे. हिंदू धर्म जेवढा सहिष्णू आहे तेवढा जगातील एकही धर्म नाही असं माझं मत आहे. अशा सहिष्णू धर्माला हिंसक म्हणून संबोधणं यापेक्षा मोठा अपमान दुसरा असू शकत नाही. हे सर्व का झालं तर ते देखील पत्रिका दाखवित असते. तसंच यातून पुढे काय घडेल हे देखील पत्रिका दा दर्शवित असते. शनिदेव दोन तीन पद्धतीने कार्य करतात. पहिली पद्धत म्हणजे ते सामान्य जनतेचे प्रतिनिधी आहे. त्यानुसार राहुल गांधी यांच्या या वक्तव्याचा सामान्य जनतेवर प्रभाव पडल्याशिवाय राहणार नाही. दुसरी बाब म्हणजे पत्रिकेनुसार शनिदेव हे धनस्थानाचे स्वामी असून सध्या वक्री अवस्थेत आहे. त्यामुळे तीव्रतेने किंवा खूप मोठ्या प्रमाणात धन प्राप्त होण्याचे योग निर्माण होणं, कुठून तरी खूप मोठ्या प्रमाणात पैसा प्राप्त होणं असं त्यांच्या पत्रिकेत निर्माण झालेलं आहे. त्यात तृतीय स्थान असल्यामुळे देशापेक्षा परदेशातून मोठा पैसा प्राप्त होणं असं देखील त्यांची पत्रिका दर्शवित आहे. गोचर जर आपण बघितलं तर धनु राशीच्या चतुर्थ स्थानात राहू येतो, शनी तृतीय स्थानात येतो. पत्रिकेतील चतुर्थ स्थान हे वास्तूचं स्थान असतं. तुमचा देश असतो, तुमची मातृभूमी देखील असते. त्यानुसार स्वतःच्या मातृभूमीच्या विरुद्ध भूमिका घेणं हा भाग इथे येतो. धनु राशीचे स्वामी गुरु आणि राहू यांच्यात नैसर्गिक शत्रुत्व आहे. चतुर्थ स्थानातील राहू हा स्वहस्ते स्वतःच्या वास्तूचं, स्वतःच्या देशाचं नुकसान करण्याची एक संभावना निर्माण करतो. त्यांची मूळ पत्रिका आणि गोचर पत्रिका या दोघांचं जर आपण कॉम्बिनेशन पाहिलं तर मूळ पत्रिकेतील शनीवरून गोचरने जाणारा मंगळ की ज्याने त्यांच्या वाचेला अत्यंत उग्र बनवलं, त्या वाचेचा थेट प्रभाव सामान्य जनतेच्या मानसिकतेवर पडला. मूळ पत्रिकेतील राहूवरून गोचरने जाणारा वक्री शनीने देखील त्याचं तृतीय स्थान बिघडवलं.
शनी त्यांच्या पत्रिकेत एकाच वेळी द्वितीयेश आणि तृतीयेश आहे. पत्रिकेतील द्वितीय स्थान हे धनलाभाचं तर तृतीय हे वाचेचं स्थान असतं. त्यामुळे या दोन्ही बाबी तिथे एकाच वेळी घडून येताना दिसत आहे. गुरुग्रह त्यांच्या मूळ पत्रिकेत शुक्राच्या तूळ राशीत असून आता गोचरने वृषभ राशीतून प्रवास करीत आहे. या दोन्ही शुक्राच्या राशी आहेत. अशा शुक्र ग्रह त्यांच्या राशी स्वामीचा शत्रुग्रह आहे. एकंदरीत जेव्हा आपण विचार करतो तेव्हा कुठेतरी आपल्या छोट्याशा फायद्यासाठी देशाचं मोठं नुकसान करणारी, देशाचं, आपल्या धर्माचं, संस्कृतीचं नुकसान करणारी ही बाब आहे. राहुल गांधी यांनी या बाबतीत अत्यंत जागरूक राहावं. आता जर गोचर पाहिलं तर शनिदेव त्यांना खूप मोठं सहकार्य द्यायला तयार बसलेले आहेत. कधी नव्हे ती जनता त्यांच्या पाठीशी येऊन उभी राहिलेली आहे. मात्र असं असलं तरी शनिदेव हे न्यायाधीश आहेत ही बाब विसरून चालणार नाही. शनिदेवांच्या या वक्री काळात जर तुम्ही असं एखादं गैरविधान केलं की जे सामान्य जनतेच्या भावनांना थेटपणे ठेस पोहोचवित आहे, त्याचा आज किंवा उद्या दुष्प्रभाव नक्कीच येईल. आर्थिक लाभ मिळताना दिसतोय, मात्र इतर बाबतीत कुठेतरी नकारात्मक प्रभाव झाल्याशिवाय राहणार नाही असं ही पत्रिका सांगत आहे. यानंतर राहुल गांधी यांची दशमांश पत्रिका जर पाहिली तर ती तूळ लग्नाची पत्रिका आहे. तिच्या तृतीय स्थानात म्हणजे वाचा स्थानात धनुचे शनिचंद्र विराजमान आहे, म्हणजे तिथे विषयोग बनलेला आहे. अर्थात स्वतःच्या बोलण्यातून विष पसरवणं हा विभाग इथे समोर येतो. या दशमांश पत्रिकेत महादशानाथ राहू हा वृषभ राशीत व अष्टम स्थानात बसलेला आहे, जो अडथळे अडचणी निर्माण करतो आणि आर्थिक लाभ होताना देखील पुन्हा एकदा दिसून येत आहे. अष्टम स्थानातील राहू आणि दशमांश पत्रिकेतील स्तनी शनीची स्थिती जर आपण पाहिली तर हे वक्तव्य त्यांना बऱ्यापैकी महाग पडताना दिसत आहे. खरं सांगायचं तर राहुल गांधी यांच्यासाठी मूळ पत्रिकेनुसार हा काळ अत्यंत उत्तम होता, कारण महादशानाथ आणि अंतर्दशानाथ त्यांना अष्टक वर्गात उत्तम बिंदू दिलेले आहे. परंतु तुमच्या मूळ पत्रिकेत काहीही असलं तरी कर्म हा विभाग देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. अनेक वेळा माणूस स्वतःच्या कर्माने स्वतःचं नुकसान करून घेतो, त्यानुसार या पत्रिकेत वाचामुळे त्यांचं कर्म बिघडले ही बाब मुख्यतः गोचर कुंडलीत उठून दिसत आहे. त्यामुळे या काळात त्यांनी खूप जागरूकतेने राहिलं पाहिजे. ज्या देशाने तुम्हाला तुमच्या चार पिढ्यांना घडवलं, मान सन्मान प्रतिष्ठा दिली, त्या देशाचं, धर्माचं, संस्कृतीचं नुकसान होऊ नये याचा देखील विचार करावा.
राजकीय व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी आचरण बदलतात हे जगजाहीर आहे. ते सामान्य जनतेने मान्य देखील केलेलं आहे. परंतु स्वतःची अस्मिता हा देखील एक प्रकार असतो. आचरण बदलताना स्वतःची अस्मिता जिवंत ठेवणं हे कुठेतरी अपेक्षित असतं. स्वतःच्या धर्माला अपमानित करून स्वतःची अस्मिता दुखवून तुम्ही प्रगती करू शकत नाही. मुख्य बाब म्हणजे हेच राहुल गांधी निवडणुकीच्या आधी केदारनाथ मंदिर जा, विविध मंदिरात जा असे विविध प्रकार त्यांनी केलं होतं. हे वाक्य जर त्यांनी पाकिस्तानात बोलले असते तर काय झालं असतं, हा देखील एक प्रश्न आहे. त्यांना आर्थिक लाभ भरभरून होताना दिसत आहे, परदेशातून होताना दिसत आहे. यावर मला अधिक भाष्य करायचं नाही, तो माझा अधिकार देखील नाही. मात्र समजणाऱ्याला केवळ एवढा इशारा पुरेसा असतो असं मला वाटतं. हे सर्व त्यांनी का, कशासाठी आणि किती नियोजनपूर्वक केलं, त्यांना हे देखील माहीत आहे की हिंदू धर्म खूप सहिष्णू आहे. त्यामुळे एवढं भयंकर बोलल्यानंतर आपल्यावर तेवढे आक्षेप घेतले जाणार नाहीत याची त्यांना पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे मी राहुल गांधी यांना एवढीच विनंती करू इच्छिते की कृपया माझ्या धर्माला हिंसक म्हणू नका. माझ्या राजकीय पक्षाशी, राजकारणाशी कुठलाच संबंध नाही याची नोंद घ्या. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.